आजो काही बीड मध्ये माज आलेला आहे काही जणांना तो माज उतरायला इथं आलेलो आहे हा निळा फकड्या बाबा बाबासाहेबांचा छावा संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही शांतरा आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय हा राजकीय मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा मुद्दा आहे आजो काही मध्ये माज आलेला आहे काही जणांना तो माज उतरायला इथं आलेलो आहे अनेक वर्षापासून यांचा माज होता आ, माज हा माज उतरवण्यासाठी इथं आलेलो आहे हा निळा फाकड्या हात्यांतर बाबासाहेबाचा छावा संतोष देशमुखला न्याय दिला दिल्याशिवाय थांबणार दोन का न्याय देण्यासाठी आलोय तुम्हाला ही घटना आहे का ही घटना तुम्हाला माहित आहे का आम्हाला सांगितलं जातो दोन समाजातला ते कुणी म्हणतं मंजाराचं भांडण आहे कुणी म्हणतं मराठ्याचं भांडण आहे हे भांडण मंजर मराठ्याचं नाही आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता वाचवण्यासाठी जीव गमावला तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा जाव आणि लेकर उभारायला शिवाय राहणार नाही हा इशारा देतो बाकी काय वाल्मिक कराड काय धावतीवर गेला काय शाळेला गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला विधान भावना त्याचं नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का अरे तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा फाकड्या सापडून आणतो इथं छत्रपती संभाजीराजे बसलेत मनोज दादा बसलो सुरेश दास अण्णा बसलेत संदीपराव बसले अरे एकदा सांगा आम्ही धरून आणतो आम्हाला सांगा आईला दावती इब्रामोणी त्याला बाई वाल कराड वालमिक कराड अरे उचला याचा विराज आता भर झाला थांब रे बाबा मला दोनच मिनिटं दिले तर मला दोनच मिनिटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडत नसतोय मला दुःख वाटत या ठिकाणी परवनीची घटना बघा मी विचारतोय प्रोटोकॉल आरवा येतो काही इगो आरवा येतो आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय उभारा हे उभारा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र बाबासाहेबाची ना चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे आमच्या अंजलिताई दामाने यांनी सांगितलं हे अंजलिताई दामाने यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणी आता त्याचा तपास झाला पाहिजे मला तर वाटतं त्या वाल्मिक करा। वाल्मीक वाल्मिक कराटकडं करा। त्या धनंजय मुंडेचं यांचं घाबारलं मोठं त्याला यानेच लपू असन बाबा येऊ घटलं तर आपलं काही खरं नाही त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले आदिवासीवरती हल्ले यांनी केले पार्ले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास जोगदांचा हत्याकांड विजापूरच्या मध्ये नेऊन केलं ब्र शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारे मानेकरांना पाशी होत नाही तोपर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो जय भीम जय शिवराय अॅडव्होकेट चंद्रकांत नवले हे दोन मिनिटात आपलं या ठिकाणी